नमस्कार काव्यरसिको, मी मंदार देवधर सौदी अरेबिया रास्तुनरातून तुम्हाला मनपूर्वक नमस्कार. भावकवी मंगेश पाडगावकर यांची नुकतीच जयंती झाली. मंगेश पाडगावकर काय किंवा लता दिदी काय, हिमालयासारखी ही उत्तुंग व्यक्तिमत्व त्यांच्या पुण्यदिनी किंवा स्मृतिदिनीच लक्षात राहतात असं नाही. रोजच्या जगण्यामध्ये आपल्याला या मान्यवरांचे शब्द योग्य त्यावेळी साथ देत असतात. मुंबईला एका कंपनीच्या ट्रेनिंगला मी साधारण 1990च्या सुमारास होतो आणि त्यावेळी सामना वृत्तपत्रामध्ये बातमी आली होती की मंगेश पाडगावकरांचा 60वा वाढदिवस आहे. त्यांच्यावर एक छोटेखानी लेख आला होता आणि खूप लकीली मला पाडगावकर सरांचा पत्ता पण मिळाला त्या वृत्तपत्रामधल्याच एका लेखामध्ये. त्या मुंबईमध्ये खरं तर मी नवीन होतो, मुंबईचा वाटाड्या मी स्वतः झालो आणि चर्नी रोडून सायनमध्ये त्यांच्या साईप्रसादच्या घरी मी सुप्रभाती गेलो एका रविवारी आणि अभिष्टचिंतन करायला जाताना म्हणून पुष्पगुच्छ आणि एक मिठाईचा पुडा घेऊन गेलो होतो. तर त्यावेळेला पाडगावकर सरांनी खूप आत्मीयतेने चौकशी केली, भेट दिली आणि नेहमीप्रमाणे निघताना अभिप्रायाची डायरी पुढे केली. तर त्याच्यामध्ये सरांनी लिहिलं होतं, ज्यांची हृदये झाडाची त्यांनाच फक्त फुलं येतात. त्यामुळे पाडगावकर सरांचा नाव पत्ता माझ्या डायरीमध्ये कायमचा नोंदला गेला. 1989ला लतादीदींचं 60वा वाढदिवस विविध माध्यमातून साजरा करायचा, त्यावेळी पण पाडगावकरांनीच पहिली सलामी दिली होती आणि पाडगावकरांचं पहिलं पत्र टपालांनी आलं होतं. त्याच्यामध्ये पाडगावकर सर म्हणतात, ऐकता या गायकांना मानितो त्यांच्या स्वराला, ऐकता गाणे लताचे मानितो मी ईश्वराला. तेव्हा रसिकांनो, पाडगावकरांचे शब्द आपल्याला असे वेगवेगळ्या ठिकाणी भेटत असतात. आपल्या बऱ्याच जणांना आठवत असेल, पावसाळा सीझन सुरू झाला की जसं महिला वर्गाला साड्यांचा सेलची आठवण होते, तर त्याचप्रमाणे लिज्जत पापडच्या जाहिरातीमध्ये पाडगावकरांच्या कविता जाहिरात रूपाने असायच्या. विनोदानी त्यांना पापडगावकर म्हणून पण संबोधायचं. मला वाटतं ललित किंवा इतर काही लेखांमध्ये त्याचा असा पापडगावकर असा चेष्टेने उल्लेख होता. तर अशाच एक पावसाची कविता पण मी त्यांना पाठवली होती, माझ्या एका कॉलेजच्या मासिकामध्ये ती आली होती. ती थोडक्यात ऐकवतोय. प्रत्येकाच्याच मनात असतं एक पाऊस गाणं गायचं, हिरव्या हिरव्या रंगात सर्व काही विसरून जायचं, बरसणाऱ्या श्रावणधारात एकदा तरी प्रत्येकालाच असतं न्हायचं, चिंब चिंब भिजून कुणाला तरी असतं बिलगायचं, उतरलेल्या नभातलंच आपण एक होऊन जायचं, दारं खिडक्या बंद करून हे गाणं नसतं गायचं, प्रत्येकाच्याच मनात असतं एक पाऊस गाणं गायचं, हिरव्या रंगात सर्व काही विसरून जायचं.
तेव्हा पाडगावकरांचे शब्द खूप प्रेरित असायचे आणि त्याच प्रेरणेने कदाचित ही कविता एका प्रवासामध्ये माझ्याकडून लिहिली गेली. 1990ला मधुमंगेश कर्णिकांच्या अध्यक्षतेखाली साहित्य संमेलन होतं रत्नागिरीमध्ये आणि रत्नागिरी परिसरामध्ये कार्यरत असल्यामुळे बरीच डॉक्टर मंडळी त्याच्या पदाधिकारी होती संमेलनच्या संयोजन समितीवर. त्यामुळे आग्रहाने निमंत्रण होतं, त्याप्रमाणे गेलो. आणि आपल्याला माहिती आहे, बऱ्याच संमेलनामध्ये दोन ठिकाणी कवी संमेलन होतात, तेव्हा मुख्य व्यासपीठावर तर आम्हाला संधी मिळायची शक्यताच नव्हती. पण गोगटे जोगळेकर महाविद्यालयामध्ये जे दुसरं एक